दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा ना बाई, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. ए नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. नाथ बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. सन काय आनंदी आनंद व्हावा. आदेश. गाणं आवडलं असेल तर जोरदार टाळ्या झालं पाहिजे. बसले का इथल्या साईडले? बसले ना? हा, एक नंबर. आता हे असं हे आता आपलं नाथ भक्त वाटतात, थोडस साईड दिले.
हॅलो हल हॅलो हल. हे डाव्या डाव्या डावीकडचे जे आहेत ना, हे लोक खाली बसा बरं.
बाबा का मैं दीवाना, बडे बाबा का मैं दीवाना. आता मिटलंय का नाही इथलं? अक्षय भाऊ कर्मचारी चालू करायचं का? चला हॅलो आदेश. खास येवलवाडीतनं आमचे दत्ता येवले, ओम चैतन्य जालेंद्रनाथ मंदिर इथे पुजारी आहेत, त्यांचं इथं सहर्ष स्वागत. आणि एक जालिंद्रनाथांचंही गाणं झालं पाहिजे, नक्की होईल. त्याच्या अगोदर एक गाणं होईल. कुठलं? आग लग्नी रंजन मारून रिंगण बावन बीर घेतले जिंकून. आ खाली बसून घे. आहो अलख निरंजन मारून रिंगण बावन बीर घेतले जिंकून. त्याच्या अगोदर कुठलं गाणं झालं पाहिजे? त्याच्या अगोदर कुठलं गाणं झालं पाहिजे माहितीये का? अगं आमोशरा दिला काली कसा दिला, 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 आमोशरा दिला काली कसा दिला. मी शिष्या गोरी भक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा, अरे मी शिष्या गोरी भक्ताचा गोड घेईल तुझ्या रक्त, शिष्या गोरी भक्ताचा गोड घेईल तुझ्या रक्ताचा.
अहो शहरातील कालिका साथीला आवाज माझा आवाज या. अहो शहरातील कालिका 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 अमो शहरातील कालिका अमो शहरातील कालिका साथीला शिष्या गोरी भक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा, अरे मी शिष्या गोरी भक्ताचा गुडघ्या.